जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
आज गुरुवार दिनांक दहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने फ्रेंडशिप फौंडेशन योग ग्रुप यांच्यातर्फे मोठ्या उत्साहात गुरुपौर्णिमा साजरी करण्यात आली. संस्थेचे अध्यक्ष आदरणीय गणपतरावजी बागडी या सरांनी उपस्थित मान्यवर सभासदांचं स्वागत करून पाहुण्यांचा परिचय करून दिला. तसेच प्रमुख पाहुणे पी बी पाटील साहेब, निवृत्त सहाय्यक संचालक, शिक्षण संशोधन विभाग, पुणे यांचा पुष्पगुच्छ, शाल, श्रीफळ देऊन सत्कार केला. गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने प्रमुख पाहुणे श्री पी बी पाटील सर यांच्या हस्ते आदरणीय योग शिक्षक अनिल कोडरे यांचा शाल, श्रीफळ व टी शर्ट देऊन सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात प्रमुख पाहुणे व मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून व राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून करण्यात आली. संस्थेचे योग शिक्षक कैलासवासी मुळे सर यांच्या प्रतिमेला हार घालून अभिवादन करण्यात आलं. यावेळी सौ आरती पोतनीस यांनी "इतनी शक्ती हमें देना दाता, मन का विश्वास कमजोर होना" ही प्रार्थना सादर करून कार्यक्रमाची शोभा वाढवली. यावेळी प्रमुख पाहुणे श्री पी बी पाटील सर यांनी मनोगत व्यक्त करताना स्वामी विवेकानंद यांचे प्रभावी विचार सांगून योगासनं करताना सातत्य व संयम ठेवून नेहमी आनंदी राहायला शिका हा मूलमंत्र दिला. योग शिक्षक अनिल कोडरे यांनी याप्रसंगी उपस्थित मान्यवरांना शुभेच्छा दिल्या. श्रीमती मुळे वहिनींनी आपला मनोगत व्यक्त करून योग वर्गामध्ये नियमित येऊन शरीर निरोगी ठेवण्याविषयी उपदेश केला. श्री बागडी सरांनी योग या विषयावर आपला अनुभव सांगून नियमित व वेळेवर योगासनांच्या वर्गात सहभागी होऊन आरोग्य निरोगी राखाल अशी सभासदांकडून अपेक्षा व्यक्त केली. प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते सदस्य सौ गहाणेताई कोठेवळे सर, अनिल जे दावणे सर तसेच कपिल वाकरे यांचा गुलाबपुष्प देऊन गौरव करण्यात आला. संस्थेचे सभासद श्री अशोक पोतनीस यांनी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केलं. संस्थेचे सदस्य श्री अनिल दावणे यांनी उपस्थित मान्यवरांचे आभार मानले. सौ आरती पोतनीस यांनी गायलेल्या पसायदानानंतर अल्पोपहार होऊन कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. यावेळी सभासद, सदस्य व मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. सत्यमुखचे कोल्हापूर जिल्हा प्रतिनिधी श्री अक्षय पोतनीस.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.